ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे 99% लोकांच्या मनात असणारा कॉमन प्रश्न, तो म्हणजे आपल्यावर जर एखादं संकट आलेलं असेल, आपण एखाद्या वाईट परिस्थितीमध्ये असू तर आपल्याला जास्तीचा स्पेशल एक्स्ट्रा नेम करण्याची गरज आहे का? तो नेम केल्याशिवाय आपण त्या संकटातनं बाहेर पडणार नाही का? ह्या विषयावर आज आपण उहापोह करण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी पहिल्यांदी तो नेम, उपासना, भजन म्हणजे नक्की काय, ते कसं करायला हवंय, कसं एक्सपेक्टेड आहे, ते एक 5 मिनिटात बघून आजच्या विषयाचं उत्तर आपण बघूया. परमपूज्य आई म्हणतात भजन म्हणजे भजायचंय, म्हणजे ओढ लागली पाहिजे, म्हणजे ध्यास लागला पाहिजे. म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायचं तर obsession, to have a craving for. आपल्याला सगळ्यांना पाणीपुरीचं ऑब्सेशन असतं, नॉनव्हेजचं ऑब्सेशन असतं, रात्री अपरात्री आपल्याला चॉकलेट खाण्याचे क्रेव्हिंग्स येतात, त्याला म्हणतात ओढ, त्याला म्हणतात ध्यास. अजून एक परमपूज्य आईंनी छान उदाहरण दिलं की नुकतीच बाळंतीण झालेली बाई, तिचं पिल्लू महिनाभराचं आहे, महिन्याचं आहे आणि ती कुठेही दुसऱ्या खोलीत झोपलंय तरी ती इथे एका खोलीत जेवतीये, तरी तिचं सगळं TV बघतीये, कोणाशी बोलतीये, मोबाईलवर बोलतीये, तरी तिचं सगळं ध्यान दुसऱ्या खोलीत असलेल्या आपला पिल्लाकडे असतं. ती ऑफिसला जायला लागली तरी तिचं अखंड ध्यास ह्या पिल्लाचा असतो अगदी. आणि हा ध्यास म्हणजे भजन असं परमपूज्य आईंनी मस्त सांगितलेली आहे डेफिनेशन, की हा जो पाणीपुरीचा ध्यास, नॉनव्हेजचा ध्यास, काहीतरी गोड खाण्याचा ध्यास, ह्या पिल्लाचा म्हणजे आपल्या मुलाचा ध्यास, ह्याला भजन असं म्हणतात. पण तो मायेचा ध्यास असल्यामुळे त्याला भजन असं म्हणू शकत नाही. पण असा ध्यास, असं ऑब्सेशन, असं क्रेव्हिंग जेव्हा आपल्याला भगवंताचं होईल तेव्हा त्याला भजन असं म्हणतात. किती सुंदर डेफिनेशन परमपूज्य आईंनी सांगितली. आपण सगळेजण मंदिरात जाऊन 1.5 तास भजन करून येतो. सध्या उत्सव चालू आहे त्यामुळे भजन करून आलो की आपल्याला खूप काहीतरी मोठं केलं, आजचं काम झालं, आजची पाटी टाकली असं वाटतं. पण 1.5 तास भजन करणं हे फक्त सफिशियंट नसून, ते मेकॅनिकली करायची गोष्ट नसून त्या म्हणजे कसं आहे, अजून एक उदाहरण देते की त्या बाळंतीण झालेल्या बाईने जर समजा असं म्हटलं की 1.5 तास हे बाळ माझं दिवसभरातलं आणि बाकीचे 22.5 तास या बाळाचा आणि माझा काहीही संबंध नाही, असं तिने म्हणल्यासारखं आपली उपासना आणि भजन चालू आहे. 1.5 तास आज मी भजन करून आलो, माझं काम संपलं. रोजचा अर्ध्या तासाचा मी नेम केला, माझा आणि देवाचा संबंध संपला. त्यामुळे अशा भजनाला, आपल्या भजनाला परमपूज्य आई भजन म्हणत नाहीयेत. मग कशाला भजन म्हणतात? परमपूज्य आई पुढे सांगतायत की मंदिरात भजनाला जाताना, मंदिरातनं परत घरी येताना, कोणतंही काम करताना किंवा काहीही करताना सतत आपल्या तोंडात ओम नमः शिवाय असलं पाहिजे. म्हणजे त्या बाळंतीण बाईसारखं 24 तास आपल्याला परमेश्वराचा ध्यास लागला की त्याला भजन असं म्हटलेलं आहे. आता हे भजन, नियमित उपासना, वाचन हे सगळं करण्यामागचा उद्देश आपण बघूया 2 मिनिटात. ते करण्यामागचा उद्देश म्हणजे देवाविषयीची ओढ, त्याच्याविषयीचं प्रेम आपलं वाढावं, दररोजच्या नेमाने देवाचा सहवास घडल्यासारखं होतं आणि सहवासाने का होईना प्रेम उत्पन्न व्हावं, त्यासाठी परमपूज्य आई म्हणतात की आधी नेम आणि मग प्रेम. म्हणजे पहिल्या नंबरवर नेम, नंतर देवावर प्रेम. कारण नेम केल्याशिवाय देवाविषयी प्रेम उत्पन्न होत नाही. किती मस्त, आधी नेम आणि मग प्रेम अशी भाषा आहे परमपूज्य आईंची. आणि देवावरचं प्रेम म्हणजे तो देव माझा आहे असं वाटणं, त्या गोपींसारखं, त्या राधेसारखं, त्या मीरेसारखं. आपला नेम थोडक्यात कसा चालू आहे सांगायचं गमतीशीर उदाहरण तर सावत्र मुलावर प्रेम केल्याप्रमाणे आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्टं, ह्याप्रमाणे सध्या आपला नेम आणि भगवंतावरचं प्रेम आहे. पण त्याचं ट्रान्सफॉर्मेशन जेव्हा आपला तो बाब्या अशा स्वरूपात म्हणजे त्या आपलेपणाने जेव्हा भगवंतावर आपलं प्रेम होईल तेव्हा त्याला भजन असं परमपूज्य आई म्हणत आहे. असा नेम घडल्यावर देवाला आपली काळजी पडते असं परमपूज्य आई सांगताय. अजून एक महत्त्वाचा मुद्दा सगळ्यांनी नीट ऐका. परमपूज्य आई म्हणताय की इथे कोणताही नेम नियमित केला, मग तो नित्योपासना असू दे, तो बालोपासना असू दे, तो भजनाचा नेम असू दे, तो परमपूज्य आईंच्या प्रकाशनांच्या वाचनाचा नेम असू दे, कोणताही नेम तिथे त्या नेमात कमी जास्त पॉवर इफेक्ट म्हणजे हा नेम केला की जास्त इफेक्ट, हा नेम केला तर कमी इफेक्ट, असे पण काहींचे गैरसमज आहेत. तर तो समज पण दूर होईल ह्या व्हिडिओच्या निमित्ताने. असं काहीही नाही आहे. नियमित कोणताही वरील नेम आपल्याकडनं घडला तर देवाला आपली काळजी पडते, कारण त्या नेमाचा उद्देश, तो पर्पज सर्व झाल्याने आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. आणि तो काय पर्पज आहे, नेमाचा उद्देश काय, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने परमपूज्य आईंनी सांगितलंय, ते बघितलंय. त्यामुळे असा कोणताही नेम जर नियमित घडला तर देवाला काळजी पडून संकटकाळी निराळं असं काहीही करण्याची गरज राहत नाही. आता अजून एक उदाहरण मी देते व्यवहारातलं. माझे वडील LICमध्ये होते. तर LICला आपलं म्हटल्यावर, त्याला आपलं सर्व आयुष्य वेचल्यावर ती कंपनी पण काय करते की त्या एम्प्लॉईची काळजी घेते, जिंदगी के साथ भी आणि जिंदगी के बाद भी. कधी हो, त्याला आपलं म्हटल्यावर. अगदी तसंच 24 तास आपल्या मनात देवाचं स्मरण ठेवून त्याला आपलं जेव्हा आपण म्हणू तेव्हा देव आपली काळजी केल्याशिवाय राहणार नाहीये असं परमपूज्य आई सांगतायत. त्यावेळेला काहीही मागितलं नाही तरी तो आपली काळजी घेणार आहे. आपण सुख नको म्हटलं तरी ते आपल्या पायी लोळण घेणार आहे. हे परमपूज्य आईंचं आपल्याला प्रॉमिस आहे. आता कोणाला जास्तीचा नेम करावा लागतो? जे उनाड विद्यार्थी वर्षभर अभ्यास करत नाहीत, म्हणजेच वर्षभर ते नियमित उपासना करत नाहीत, त्यांना संकट आल्यावर, तहान लागल्यावर विहीर खोदण्याची वेळ येते. विहीर खोदेपर्यंत आपला प्राण जाऊ शकतो, इतकी आपल्याला तहान, म्हणजे इतके आपण मोठ्या संकटात असतो. 15 दिवस आधी परीक्षेचा अभ्यास करणारा एकही विद्यार्थी बोर्डात येऊ शकत नाही. तसंच नियमित उपासना न करणारा किंवा देवाला अपेक्षित अशी नियमित उपासना, आपण सगळे आत्ता पाट्या टाकण्याच्या उपासना करतोय कारण आपल्याला ध्यास लागलेला नाहीये, हे आत्ताच्या व्हिडिओमधनं सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे जी व्यक्ती नियमित उपासना करत नाहीये, जी व्यक्ती मेकॅनिकल उपासना करतीये, त्याला उपासनेचं ढोंग असंच म्हणू शकतो आपण, जे आपण सगळे आहोत माझ्यासकट, अशा सर्व व्यक्तींना संकटकाळी तहान लागल्यावर विहीर खोदायची वेळ येते. पण विहीर खोदताना लगेच काही त्याचं पाणी मिळू शकत नाही, त्यामुळे प्राण जाऊ शकतो. त्या कोणीही परीक्षेच्या आधी 15 दिवस अभ्यास करून बोर्डात येणार नाही. तसं दुःखात दुःख आलेलं असताना उपासना करून कोणीही देवाचा आशीर्वाद, त्याचं बक्षीस मिळवू शकणार नाही. त्यामुळे ह्या व्हिडिओचं उत्तर कबीरजींनी दिलंय, दुःख में हर कोई भजे, सुख में भजे ना कोय, अगर सुख में हर कोई भजे तो दुःख कहा से होय. त्यामुळे जर नियमित उपासना, भजन आईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडनं घडलं तर आपल्यावर दुःखाचे प्रसंग येणारच नाहीत, असं संतांचं आपल्याला प्रॉमिस आहे. आणि अशा पद्धतीचं भजन आपल्याकडनं घडावं ह्यासाठी आपण आजपासनं प्रयत्न करूयात आणि ते घडावं परमपूज्य आईंनाच प्रार्थना करूयात. आणि तसं भजन घडलं की त्या श्रीहरीच्या भजना वाचून सौख्य नाही कोठे. असं भजन घडलं की काय, सगळीकडे आनंदी आनंद. घरदार सर्व खोटे, देहींचे दुःख मोठे, भजनिया श्रीहरीच्या भजना वाचूनी सौख्य नाही कोठे. आणि असं सुख आपल्याला प्राप्त करायचं असेल तर आईंनी सांगितल्याप्रमाणे आपण भजन करण्याचा ह्यापुढे प्रयत्न करू. म्हणजे संकटात वेगळं काहीही करण्याची गरज नाही आणि कधीच आपल्यावर दुःखाचे प्रसंग सुद्धा येणार नाही. धन्यवाद.